तर स्वागत आहे मित्रांनो आपल्या सर्वांचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज मी तुमच्यासाठी एक जबरदस्त कॉल ब्लॅकलिस्ट ॲप्लिकेशन घेऊन आलेलो आहे. त्यामध्ये तुम्हाला स्वतः नंबर ब्लॅकलिस्टमध्ये टाकायची गरज नाही. हे ॲप्लिकेशन ऑटोमॅटिक तुमचा नंबर ब्लॅकलिस्टमध्ये टाकेल, जो नंबर तुम्हाला ब्लॅकलिस्ट करायचा आहे. मित्रांनो, भरपूर नागरिकांना, काही लेडीजला सारखा कॉलचा त्रास असतो. त्यांच्याकडे नंबर सेव्ह नसला तरी पण त्यांना कॉल येतो आणि तो नंबर जर त्यांनी स्वतः ब्लॅकलिस्ट केला तरी पण त्यांना वेगवेगळ्या नंबरवरून कॉल येतात. त्याचप्रमाणे भरपूर लोकांना फ्रॉड कॉल येतो, स्पॅम कॉल येतो, कंपनीकडून लोन ॲप्लिकेशनसाठी किंवा लोन घेण्यासाठी कॉल येतो. तर दिवसभर तुमचा मोबाईल फ्रॉड कॉलवरून वाचत असतो आणि प्रत्येकच कंपनीचा नंबर तुमच्याकडे नसतो, त्यामुळे तुम्ही प्रत्येक नंबर ब्लॅकलिस्टमध्ये टाकू शकत नाही. पण या ॲप्लिकेशनमध्ये ऑटोमॅटिक जो सेव्ह नसलेला नंबर आहे तो ब्लॅकलिस्टमध्ये जाते. त्यासाठी जर तुमच्या कॉन्टॅक्ट लिस्टमध्ये कोणता नंबर असेल तो तुम्ही डिलीट करा, म्हणजे तो ऑटोमॅटिक ब्लॅकलिस्टमध्ये जाईल. आणि जर कोणत्याही नंबरवरून तुम्हाला कॉल आला तर तुम्हाला मिस कॉल दिसेल आणि ट्रू कॉलरवर तुम्ही सर्च करून पाहू शकता की तो जर तुमच्या रिलेटिव्हचा किंवा कामाचा नंबर असेल तर त्याला तुम्ही कॉल बॅक करू शकता, अन्यथा ते सर्व नंबर ऑटोमॅटिक ब्लॅकलिस्टमध्ये राहणार आहे. तुम्हाला कोणताच नंबर स्वतः ब्लॅकलिस्टमध्ये टाकायची गरज नाही. तर कोणती ॲप आहे हे मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे आणि त्याची सेटिंग कशी करायची ते सुद्धा सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर व्हिडिओ स्टार्ट करूया. मित्रांनो, ही ॲप्लिकेशन डाउनलोड करण्यासाठी तुम्हाला सर्वात आधी तुमच्या मोबाईलमध्ये असलेलं प्ले स्टोअर ओपन करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला कॉल ब्लॅकलिस्ट कॉल ब्लॉकर ही ॲप्लिकेशन सर्च करायची आहे आणि रेड कलरचा तुम्हाला या ठिकाणी लोगो दिसत आहे. हीच ॲप्लिकेशन तुम्हाला या ठिकाणी डाउनलोड करून घ्यायची आहे. डाउनलोड झाल्यानंतर तुम्हाला ही ॲप्लिकेशन ओपन करायची आहे. ॲप्लिकेशन ओपन झाल्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला allow call blacklist to access your कॉन्टॅक्टचं option येईल, त्या ठिकाणी तुम्हाला अलाव करायचं आहे. अलाव केल्यानंतर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता तुम्हाला तीन ऑप्शन या ठिकाणी दिसत आहे, ब्लॅकलिस्ट, लॉग आणि शेड्यूल. त्याचप्रमाणे या ठिकाणी सध्या आपल्याला कॉल ब्लॉक करायचे आहे. बाजूला असलेले जे तीन व्हाईट डॉट आहेत त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला सेटिंगच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला ब्लॉकिंग ह्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. ब्लॉकिंग या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला हे जे कॉलचं ऑप्शन आहे हे ऑफ दिसेल, तर तुम्हाला ते ऑन करून घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला प्रायव्हेट नंबर, अननोन नंबर हे तीनही ऑप्शन या ठिकाणी तुम्हाला ऑन करायचं आहे. ऑल कॉलचं ऑप्शन जे तुम्ही आहे ते ऑफच राहू द्या, नाहीतर तुमचे पूर्ण कॉन्टॅक्ट लिस्टमध्ये जे आहे ते नंबर ते पूर्ण ब्लॉक होतील. SMS सेवासुद्धा या ठिकाणी सुरू करण्यात आलेली नाही, त्यासाठी तुम्हाला प्रो व्हर्जन डाउनलोड करावं लागेल आणि त्यासाठी तुम्हाला पेमेंटसुद्धा या ठिकाणी करावं लागेल. तर बघा, आता कॉल ब्लॅकलिस्ट ॲप्लिकेशन तुमची ऑन झालेली आहे आणि आता तुमच्या मोबाईल नंबरमध्ये जे नंबर फक्त सेव्ह आहे त्यांचेच तुम्हाला कॉल येणार आणि त्या व्यतिरिक्त जगातील कोणत्याही नंबरचा तुम्हाला जर कॉल आला तर तो डायरेक्ट मिस कॉल तुमच्या कॉल हिस्ट्रीमध्ये जाईल आणि ट्रू कॉलरवरून तो नंबर स्पॅम आहे, फ्रॉड आहे की तुमचा रिलेटिव्ह नातेवाईकाचा नंबर आहे तो तुम्ही पाहू शकता. जर तुमचा मित्रमंडळी आणि रिलेटिव्ह नातेवाईकाचा नंबर असेल तर त्याला तुम्ही सेव्ह करा आणि तुम्ही कॉलसुद्धा करू शकता. जर तो नंबर तुमच्या कामाचा नसेल तर तो ब्लॅकलिस्टमध्येच राहील आणि त्या नंबरवरून किंवा कोणत्याही नंबरवरून जर तुम्हाला कॉल आले तर हिस्ट्रीमध्ये ब्लॉक होईल आणि तुमच्या मोबाईल नंबरवर रिंगसुद्धा वाजणार नाही किंवा तुम्हाला ते डिस्प्लेवर काहीच दिसणार नाही.
तर ब्लॉकिंगच्या खाली तुम्हाला आणखी एक ऑप्शन दिसत या ठिकाणी शेड्यूल, त्यावर क्लिक केल्यानंतर जर तुम्ही शेड्यूलचं ऑप्शन ऑन केलं तर दिवसभरामध्ये जर तुम्हाला ही ॲप चालू ठेवायची असेल तर टाईम तुम्ही सेट करू शकता. तुम्ही जर कुठे मीटिंगमध्ये असेल, प्रवासात जात असेल आणि जर तुम्हाला अननोन नंबरचे कॉल बंद ठेवायचे आहे तर तो टाईमसुद्धा तुम्ही या ठिकाणी सेट करू शकता. दिवसभरासाठी तुमचे कॉल ब्लॉक राहणार नाही, तुम्ही ठरवलेल्या टाईमापुरतेच ते कॉल ब्लॉक असतील. आणि हे जर ऑप्शन तुम्ही ऑफ ठेवलं तर परमनंट अननोन नंबरचे कॉल हे ब्लॉक असणार आहे. तुम्हाला मिस कॉल येईल पण तुम्हाला ते नंबर दिसून येईल. जर आपला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद.